मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, निवडणुकीच्या ऐन शेवटच्या टप्प्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे फिरवलंय. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये तब्बल एकोणीस नेत्यांचा ऐनवेळी प्रवेश आणि ऐनवेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला केला या नेत्यांनी जाहीर पाठिंबा. मित्रांनो, दोन हजार एकोणीसला एक एक लाख आणि दीड दीड लाख मतं घेणारे हे नेते आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये महाराष्ट्रातील जवळजवळ एक हजार गाड्यांचा ताफा आणि हे मोठे नेते थेट उद्धव ठाकरेंच्या सभेत. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट. महाराष्ट्रामध्ये आता निवडणुका अवघ्या दोन ते तीन दिवसावरती येऊन पोहोचल्या आहेत. मात्र शेवटच्या टप्प्यात उद्धव ठाकरे संपूर्ण भाजपाला भारी पडणार असे वातावरण महाराष्ट्रात सुरू झालं आहे. ठाकरेंनी महाराष्ट्र दौऱ्यावर फिरत असताना आता राज्याच्या उत्तर महाराष्ट्र, मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्र या भागातून बड्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. यामध्ये सध्या आपण समोर पाहताय की उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये हा झालेला सर्वात मोठा भव्य प्रवेश सोहळा, जवळजवळ दीड लाख लोकांचा हा प्रवेश सोहळा झालेला असून एक हजार गाड्यांचा ताफा घेऊन हा मोठा नेता म्हणजेच पवन पवार, नाशिकमध्ये सगळ्या मतदारसंघावरती प्रभाव असणारा हा मोठा नेता थेट उद्धव ठाकरेंच्या भेटीला येऊन त्यांनी प्रवेश केल्याने मुंबईतील आठ नगरसेवक, नाशिकमधील सात नगरसेवक आणि आपले सर्व पदाधिकारी यांना घेऊन ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आल्याने सध्या उद्धव ठाकरेंची ताकद कमालीची वाढल्याचं महाराष्ट्रात बोललं जात आहे. एकोणीस नेत्यांना सोबत घेऊन त्यांनी केलेला हा दीड लाख लोकांचा प्रवेश ठाकरेंना आगामी विधानसभेमध्ये खूप मोठ्या स्तरावरती घेऊन जाणार हे आता निश्चित झालं आहे. आपणाला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये अंतिम टप्प्यात उद्धव ठाकरेंनी शिंदेगटाचा भाजपचा गेम फिरवलाय का, त्यांचा गेम केलाय का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.